श्रीराम. रामकथा प्रिय अंजनी तनया, आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, दिधले आम्ही सद्भावे. काल आपण बघितलं, श्रीराम कैकईच्या महालामध्ये आलेले आहेत. कैकईनंही मुख फिरवलं. तिला श्रीरामाचे वनाभिगमन सांगवेना आणि तिथं राहावे हेही सांगवेना. राजाला व्यथाभूत पाहून कैकईला विचारतो, यांना कसला एवढा अद्भुत ताप झाला आहे? का भूत संचारलं आहे? का माझ्याकडून नकळत काही अपराध झाला आहे का? का भरताकडून काही वार्ता आली? का शत्रुघ्नानं काही अन्याय केला? देहताप किंवा भूतबाधा वाटत नाही. शारीरिक, मानसिक, दैविक का आणखी काही अलौकिक दुःख राजाला झालं आहे? राजांना सुमंत प्रधानाला पाठवून मला बोलावलं, ती मला काय आज्ञा आहे? कैकई म्हणते, तुझीच राजाला व्यथा आहे, ती मी तुला सांगते, पण रागावू नकोस. माझं बोलणं ऐकून तुला नक्की राग येईल, म्हणून मला तुझ्याशी बोलायला भीती वाटते. श्रीरामांनी लगेचच कैकेयीचे पाय धरले आणि असा मातेच्याच वचनाविरुद्ध जाणारा महापापी कोण आहे? मला खरं खरं सांग, सत्य सत्य सांग, मनातला विकल्प काढून टाक. वशिष्ठांची शपथ घेऊन वशिष्ठांची शपथ घेऊन सांगतो, तुझे वचन मला प्रमाण आहे. श्रीरामांचे निर्वाणीचे शब्द ऐकून कैकेयीच्या मनाला उत्साह आला. श्रीरामाला वनवासामध्ये पाठवण्याचे धर्मवचन बोलू लागली. धर्मवचनामध्ये त्याला अडवलं अडकवलं म्हणजे त्या वराचं बंधन येईल आणि त्या दशरथाला दुःख झालं तरी त्याचे निवारण रघुनाथ करेल. राज्य सोडून वनवासामध्ये जाण्याचं दुःख श्रीरामांना होणार नाही. लंकेमध्ये रावणाचा वध करण्यासाठी वनवासा वनवासागमन उल्हासानं करेल. ही कथा आपण पुढील अध्यायामध्ये बघू. या ठिकाणी अयोध्याकांडातला श्रीरामगमन नावाचा पाचवा अध्याय संपूर्ण होतो. पुढे राजाची तुझ्यावरती अतिशय ममता आहे. तुला मनोगत सांगितलं तर तुझे चित्त पोळेल म्हणून राजा साशंकित आहे. प्रिय माणसाला अप्रिय वचन बोल बोलवलं जात नाही म्हणून तो मौन धरून बसला आहे. राजानं मला पूर्वी दिलेले वचन आहे, त्याची पितृवचनं पाळून पूर्तता कर, म्हणजे तू तिन्ही लोकांमध्ये वंद्य होशील. सूर्यवंशातील रुक्मांगदाचं एकादशीचं व्रत भंग झालं म्हणून धर्मांगदाला शिर दिलं. तू तर सत्यवादी रघुनाथ आहेस. जगामध्ये तुझा पराक्रम पुरुषार्थ आहे. पित्याच्या वचनाचे पालन कर. मी न मागता राजानेच मला पूर्वी वचन दिलेलं आहे, ते आता तुला तुझ्यासाठी आहे. हे तुला कसं सांगायचं म्हणून त्याला लाज वाटते आहे. कैकेयीची वाणी ऐकून सत्य शिरोमणी श्रीराम मातेच्या चरणी मस्तक ठेवून बोलला, गुरुवचन पितृवचन जो न पाळील तो मनुष्यवेषातला श्वानच आहे आणि तो पूर्ण पापी आहे. गुरुवाक्याला प्रतिकूल प्रतिकूल बोलेल तोही पापी आहे आणि त्यावरती अविश्वास ठेवला तर नरकात जाईल. यासाठी पितृवचन मी पाळीन आणि त्रिसत हे त्रिसत्य आहे, याबद्दल विकल्प मनामध्ये धरू नकोस. रायाने तुला काय वरदान दिलेलं आहे याची समूळ कथा मला सांग. श्रीरामाची ही सत्यवच सत्यवाणी ऐकून अत्यंत हर्षाने शुक्राबरोबर युद्ध करायला युद्ध करताना कैकेयी बरोबर होती. वृषपर्वानं राजाला विरथ केल्यावरती कैकेयीनं रथाचं चाक उचलून धरल्यानं राजाला विजय झाला आणि हा अत्यंत संतोषाने दोन वर दिले. ते मी यावेळी न मागता आत्ता मागितले. एका वराने तुला चौदा वर्ष लांब दंडकारण्यामध्ये वनवास आणि दुसऱ्या वरानं भरताला राज्य. कैकेयीचे हे वचन ऐकून श्रीराम हर्षभर हर्षनिर्भर होऊन तात्काळ वनामध्ये जायला निघाला. कैकेयी खोटी आहे असा विकल्प मनात न ठेवता सर्व गोष्टी सत्य मानून राज्य गेल्याचे दुःख न मानता आनंदाने आणि प्रसन्न मुखाने वनामध्ये जायला निघाला. कैकेयीला राजा माझ्याशी का बोलत माझ्याशी का बोलत नाही असे विचारल्यावरती त्याला लाज वाटते आहे. पहिले तुला राज्य देऊ केले आणि आता त्याआधीच वनामध्ये पाठवतो आहे म्हणून लाजेनं मौन पडलं आणि न तोंड आणि तोंड दाखवावेसे वाटत नाही. पित्याचे वचन मी पाळेन आणि तुझेही न पाळले तर पापी आणि वेदशास्त्रामध्ये निंद्य होईन. तुझे श्रेष्ठ वचन पाळून मला वनवासामध्ये सुख लाभेल. आपली संन्यास पद्धती अतिशय पवित्र आणि श्रेष्ठ आहे. संन्यास घेतल्यावर पिता पुत्राला नमस्कार करतो. संन्यासी मातेला वंदन करून तिचा आज्ञाधारक होतो. मी अगदी निश्चंकपणे पित्याचे वचन पाळीन असे श्रीरामाचे वचन ऐकल्यावर कैकेयी सुखसंपन्न होऊन तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू आले. तिनं श्रीरामाला आलिंगन दिलं. आलिंगन दिल्यावर मनातला विकल्प गेला आणि पूर्ण सद्भाव सद्भावता प्रा सद्भावना प्राप्त झाली आणि म्हणू लागली, हे रघुनाथा, तू अतिशय निर्मळ आहेस. माझ्या वाक्याने तुला वनामध्ये विजय प्राप्त होईल. राम सत्यवादी आहे. तो पित्याच्या वचनासाठी राज्यावरती न बसता वनामध्ये जाईल. ही मला त्याची थोरवी कळली. श्रीरामाने कैकेयीला नमस्कार करून कौसल्येला तू शांत कर, दशरथाला चिंता करू नको म्हणून सांग असं म्हणून दशरथ आणि कैकेयीला प्रदक्षिणा घालून बाहेर पडला. कैकेयीला गहिवर आला. राजाही रुदन करू लागला.
लक्ष्मणाला हे सर्व पाहून अत्यंत क्रोध आला आणि अत्यंत संतप्त होऊन श्रीरामाच्या पाठोपाठ निघाला. श्रीराम वनामध्ये गेला तर मीही त्याच्याबरोबर जाईन. रामापेक्षा वेगळं मी एक क्षणही राहू शकणार नाही. तो माझा जीव जीव की प्राण आहे. आणि त्या आणि त्यानं आपल्या अंतःकरणामध्ये दृढनिश्चय करून रामाबरोबर राजभवन ओलांडून अभिषेक पात्रांना प्रदक्षिणा घालून वनवास जाण्या वनवासात जाण्यासाठी म्हणून बाहेर पडला. तेव्हा जनामध्ये हाहाकार उडाला. कैकईच्या मंदिरातील स्त्रियासुद्धा कैकई दुष्ट आणि दुराचारी आहे, राजा तिच्या स्वाधीन होऊन बाळाला वनामध्ये पाठवला म्हणून आक्रंदून रडू लागल्या. सर्वांचं रुदन ऐकताच वेगाने रघुनंदन कौशल्याच्या भवनामध्ये वनागमनाची वार्ता सांगायला आले. मातेची आज्ञा घेतली नाही तर कार्य निर्विघ्न होणार नाही हे जाऊन मातृ हे जाणून मातृभवनामध्ये आला. सर्वजण श्रेष्ठ सर्वजण आणि श्रेष्ठ म्हणू लागले. वशिष्ठ दशरथाला सांगतील किंवा त्यांनी श्रीरामाला राज्याभिषेक करू देत. वशिष्ठांच्या पुढं कैकेयीचे काही चालणार नाही आणि राजाही त्यांना बोलू शकणार नाही. परंतु वशिष्ठ श्रीराम वनात गेल्यावर त्यांची कीर्ती वाढेल हे मनात जाणून वनामध्ये जायला नाही म्हटले नाही. अतिशय उल्हासाने श्रीरामांनी माता कौशल्याला नमस्कार केला. तिनंही अतिशय उल्हासानं आलिंगन देऊन गुरुपुष्याच्या मुहूर्तावरती तुला राज्याभिषेक होतो आहे आणि तुझी त्रैलोक्यामध्ये कीर्ती होईल, जगामध्ये रामराज्य येईल म्हणून सर्वजण आनंद विभोर होऊन नाचत आहेत. वशिष्ठांच्यामध्ये एवढे सामर्थ्य आहे की त्यांच्यामुळे तुझं राज्य तिही लोकामध्ये आढळ राहील. श्रीराम तिला म्हणाले, या गोष्टीची तू आता सावकाश विचार कर. आत्ता मी लगेचच वनामध्ये जाण्यासाठी निघालो आहे म्हणून निरोप घेण्यासाठी आलो आहे. म्हणून म्हणून तिला कैकेयीची सर्व हकीकत कथन केली. श्रीरामांची वाणी ऐकून कौशल्याच्या जीवाला अतिशय क्लेश झाले. अतिशय दुःखानं वाणी खुंटली, कंठ दाटून आला, प्राणसंकट ओढवलं. पुत्र वियोगाच्या घावानी देह मूर्छित होऊन पडला. श्रीरामांनी तिला उचलून सावध केलं. जळा वेगळ्या मासोळीसारखी तिची तडफड होऊ लागली. राजाला कपटी म्हणावे तर माझे पातिव्रत्य व्यर्थ होईल. पतीची अवज्ञा करणं म्हणजे थोर अन्याय होईल. राजाची कैकेयी आवडती असली तरी मी कधीच तिचा द्वेष केला नाही. जिच्यावरती पतीची मर्जी आहे ती नेहमी मी पूज्य मानली. मी तिला माझ्यातली अर्ध पसायदानही दिलं. तेव्हापासून राजाही माझ्यावरती प्रेम करू लागला. राजा अन्यायी नाही, मीच अभागी आहे. कैकेयीला तिच्या पुत्राचा मोह आहे. पित्यानेही वचन न मोडता मातेचीही आज्ञा पाळता येईल अशी कौसल्या रामाला युक्ती सांगते. राज्य भरताला द्यावे आणि तू माझ्या शृंगार वाटिकेमध्ये चौदा वर्ष राहावं. सर्व सेवक प्रधान कोणालाही भेटू नये. राज्य वैभव सर्व त्यागावं आणि घरातला घरामधील दशरथ, माता, स्त्रिया, वशिष्ठ भेटू नये. राजाच्या आज्ञेप्रमाणे वल्कल धारण करून फलाहार करावा. मी तुझ्याबरोबर तुझ्याप्रमाणेच राहीन. मातेचं वचन ऐकून श्रीरामानं मातेला नमस्कार केला. मातेला म्हणाला, राजाची आज्ञा दंडकारण्यामध्ये जावी अशी आहे. शृंगार वाटिकेमध्ये गेले तर पितृवचनाला विरोध होईल. मला पितृवाक्य परमपूजनीय आहे. मोह माया सर्व सोडून मला आज्ञा दे. तुझी आज्ञा मिळाली नाही तर मला यश येणार नाही. तेव्हा कौसल्या श्रीरामाला मातेच्या आज्ञेचे श्रेष्ठत्व हे पित्यापेक्षाही मोठे आहे याचे वेदोक्त वचन प्रतिपादन करते. गर्भधारण पोषणाने मातेला श्रेष्ठ गुरुत्व प्राप्त झालं असून पृथ्वीपेक्षाही मातेला पूज्य म्हणून गौरव केलेला आहे. पिता जरी पतीच झाला तर पुत्राने त्याचा त्याग करावा, परंतु माता नेहमी पूज्यच आहे. पुत्राने संन्यास घेतला तरी पित्याचा त्याग करावा, पण मातेला भिक्षा मागून सांभाळावे. पित्यापेक्षा माता पूज्य आहे हे शास्त्रार्थ वचन आहे. तेव्हा माझे पितृवचन गौण मानलंस तर तुला दूषण येईल. पूज्य आहेसच. परशुरामांनी पित्याचं वाक्य प्रमाण मानून मातेचा वध केला होता. माता पूज्य असली तरी तिचा वध केला तरी रेणुका माता परशुरामावरती क्रोधली नाही. हे तूही जाण आणि मला पितृवाक्य आणि तुला पतिवचन प्रमाण आहे याचं उल्लंघन केलं तर आपण दोघेही अधपतनाला जाऊ. पुत्राचं वचन ऐकून कौसल्या म्हणते, हे रघुनंदना, तुझा वियोग म्हणजे मरणापेक्षाही चौपट वाटतो. तेव्हा मलाही तुझ्याबरोबर घेऊन जा. निदान हे तरी माझं म्हणणं ऐक. म्हणून अतिशय करुणेने श्रीरामाच्या चरणी लागली. मला तुझा वियोगही सहन होत नाही आणि मरणही येत नाही. मी तुझ्याबरोबर वनवासाला आले नाही तर वशिष्ठही रागावतील. कौसल्याचं अत्यंत करुण वचन ऐकून लक्ष्मणाला अत्यंत क्षोभ आला आणि श्रीरामाला, तू वनवासाला जाऊ नकोस, त्यामुळं दशरथ आणि कौसल्याही सुखी होतील. तू आज्ञा दिलीस तर मी कैकेयीचा वध करीन. तिचा कैवार घेऊन कोणी आलं तरी कळी काळालाही पाठवून लावीन. अशा दुष्टांचं निर्दालन करण्यासाठी श्रीरामा तुझा अवतार आहे. कैकेयीवर दुष्टातली कैकेयी तर दुष्टातली दुष्ट आहे. आपल्या सुहृदांचाच ती विध्वंस करती आहे.
महापापिणी, पतिपापी, पिता पुत्रामध्ये तूट पाडणारी हिचा घात केला तर सर्व जग सुखी होईल, म्हणून मला आज्ञा दे म्हणून श्रीरामांच्या चरणी माथा ठेवला. लक्ष्मणाचा आवेश पाहून श्रीराम त्याला शांत करू लागले. तुझे बळ, पराक्रम, वीरवृत्ती मी जाणतो. चारी पुरुषार्थ तुझ्या हाती आहेत, तेव्हा आपल्याला अपकीर्ती होईल असं करू नको. एवढा तुझा पुरुषार्थ आणि पराक्रम मातेला मारून पित्याला दुःख देऊन आपली अपकीर्ती आणि अधर्म होईल. पित्याची पत्नी ही आपली माताच आहे. पित्याच्या वचनाचं उल्लंघन केलं तर मातेचं हनन म्हणजे जगाच्या निंदेला पात्र होऊ, सूर्यवंशाला अपकीर्ती होईल, स्वर्गातील पूर्वज क्षोभतील. तेव्हा तुझ्या अंगामध्ये बळ आहे तर तू वनातील राक्षसांना मारून देवांना बंदिवासातून सोडवू आणि स्वधर्माचा सेतू बांधू. लंकानाथाला मारलं तर त्रैलोक्यामध्ये कीर्ती होऊन पुरुषार्थ साधेल. श्रीरामांच्या वचनानं सौमित्राचं समाधान होऊन रामाला दृढ आलिंगन देऊन नमस्कार केला. दुष्टांचं कंदन करण्यासाठी मी तुझ्याबरोबर वनात येईन आणि तुझी आनंदानं सेवा करेन. हे ऐकून कौसल्येलाही आनंद झाला. वनात न जाण्याचा आग्रह सोडला. श्रीरामाच्या वचनानं बंधू सौमित्र आणि माता कौसल्या दोघांनाही सुख आणि समाधान झालं. दुःखामध्ये सुख मानून कौसल्येनं पुण्याह वाचन करून श्रीरामाला वनवासाला जाण्याची परवानगी दिली. इथं अयोध्याकांडातला कौसल्या सांत्वन नावाचा सहावा अध्याय समाप्त झाला. सातवा. कौसल्या अगदी प्रसन्न मनानं श्रीरामांचे सर्व प्रकाराने कल्याण व्हावं म्हणून पुण्याह वाचन करून वनवासाची तयारी केली. अधोक्षजा, गरुडध्वजा विष्णूला नमस्कार करून वनामध्ये रामाचे संरक्षण करून प्रार्थना केली. वेगळ्या वेगळ्या ठिकाणचे वेगळे वेगळे पाणी पिऊन काही रोग होऊ नये म्हणून औषधी हाताला बांधल्या. त्या औषधी पाहून राक्षस देखील पळून जातील. वनवासामध्ये नित्य निर्विघ्न पार पाडून रघुनंदन विजयी व्हावा म्हणून सर्वा सर्वांना प्रार्थना केली. जगद्गुरु ब्रह्मा शंकर पार्वतीतील श्रीरामाचे रक्षण करावं. त्रैलोक्यनाथ विष्णूला रघुनाथ वनात असताना सतत आणि अहर्निशी सहाय्य करावं. ऋषीगण, मरुदगण, वनातील पूषा, आर्यमा इत्यादी देवता सहाय्यभूत होऊ देत. चंद्र, सूर्य, वरुण आणि त्यांचे मित्र त्यांचे मित्र होऊ देत.
इंद्र, सप्तसागर, चारी वेद, चौदा विद्या साह्यभूत होऊ देत. मंत्रमूर्ती मंत्रा मंत्रानुवाद करण्याला अनुकूल होऊ देत, निर्विघ्न करू देत. शनी, मंगळ, राहू, केतू, गुरु, शुक्र यांनी श्रीरामाशी वक्र होऊ नये. अहोरात्र रक्षावं. दिव्या दीप्ती विजांनी त्यांच्यावरती न पडता त्यांचं रक्षण करावं. सिंह, व्याघ्र, अस्वल, तरस, क्रूर प्राण्यांच्या पक्ष क्रूर प्राण्यांनी आणि पक्ष्यांनी रामाचं रक्षण करावं. यक्ष, राक्षस, पिशाचांनी रक्षण करावं. डास, माशा, गांधील माशांनी श्रीराम भोजनाला बसले असताना किंवा शयन करत असताना डंख करू नये, रक्षण करावं. अंधारानं प्रकाशमान व्हावं. भूक लागली असता अग्नीनं सहाय्यभूत व्हावं. संग्रामामध्ये पंचप्राणाचं संरक्षण व्हावं. आकाश दाही दिशांनी चिंता निवारावी. ऋतू, महिने, तिथी आणि यांनी सदा श्रीरामाला सुमुहूर्त सुमुहूर्त धरावा. याहीपेक्षा वेगळे काही असेल तर त्यांनाही राम त्यांनीही रामाचे रक्षण करावे. जळचर, भूचर, आकाशात उडणारे यांनी सहाय्यभूत व्हावं. अशा प्रकारे सर्व देवदेवता, भूतमात्र, ग्रहगणांना प्रार्थना केली तरी अत्यंत जिव्हाळा कळवळ्यानं श्रीराम वियोगाने डोळ्यामध्ये वारंवार अश्रू येऊ लागले. श्रीरामांना आलिंगन देऊन मुखाकडे पाहून तृप्ती होत नव्हती. श्रीरामाने येऊन मातेला त्रिवार प्रदक्षिणा घालून वंदन केले. मातेचा कळवळा पाहून श्रीरामांच्याही डोळ्यामध्ये अश्रू आले. वनातून जेव्हा तू विजयी होऊन परत येशील तेव्हा मी असेन का नाही माहिती नाही. आत्ताच मी तुला डोळा भरून पाहून घेते. परत जेव्हा तुला पाहीन तेव्हा माझे डोळ्याचे पारणे फिटेल. माऊलीचे डोळे वियोगगमन सहन न होऊन वारंवार अश्रू येऊ लागले. तेव्हा एकदम आकाशवाणी झाली, श्रीराम वनामध्ये विजयी होऊन परत येईल, तू दुःख करू नकोस. श्रीराम त्रिभुवनाचा महाराजा आहे. श्रीराम सर्व देव, दैत्य आणि मानवांना वंद्य असून स्वतःच परब्रह्म आहे. श्रीराम गुणातीत, जीवात्मा आणि परमात्म्याहून वेगळा आहे. श्रीरामाला सुखदुःखाची कसलीही बाधा नाही. हे ऐकून कौसल्याचं हृदय आनंदानं भरून आलं. अशी आकाशवाणी ऐकून मायलेकांना परमसुख झालं. द्वंद्व, दुःख, संकल्प, विकल्प मावळले. शांतपणानं आनंदानं श्रीरामाला ओवाळलं आणि तेच सर्व तिने लक्ष्मणालाही केलं. पुण्याह वाचन झाल्यावर लक्ष्मणी प्रदक्षिणा नमस्कार करून श्रीरामांच्या बरोबर वनामध्ये जायला निघाला. सीतेच्या भवनाकडे आला तेव्हा सीता राज्याभिषेक श्रीराममूर्ती वाजत गाजत येईल म्हणून हातामध्ये आरती घेऊन तिष्ठत उभी राहिली. तो तिने रामचंद्राला पाहिलं. नाही छत्र चामर, नाही वाद्यांचा गजर, ना द्विजांचा जय जयकार. श्रीरामांच्या चरणी लागून आदराने रामाला विचारू लागली, राज्याभिषेकाला उशीर का होत आहे? ना कोणाला उल्हास ना आनंद, काय झालं आहे? तो रामानं तिला सर्व हकीकत सांगितली आणि त्याच गुरुपुष्याच्या मुहूर्तावरती मी वनाभिगमन करणार आहे असं सांगितलं. तू कौसल्यपाशी राहावेस, कैकईचा द्वेष करू नकोस. एक गुह्य गोष्ट सांगतो, तिच्यामुळंच आम्हाला कीर्ती प्राप्त झाली आहे. तिच्यामुळंच समुद्रामध्ये पाषाण तरणार आहेत. वनवासामध्ये जाऊनच त्रैलोक्यामध्ये रामराज्य येणार आहे. म्हणून मला वनवासात जायला आनंदच वाटतो आहे. तू सासू सासऱ्यांची लक्ष्मी नारायण असं समजून त्यांची सेवा कर. सौमित्रेला कौसल्यासारखा मानद मानद दे. कोणताही विकल्प मनामध्ये न धरता भरताची आज्ञा मान. माहेरी न जाता कौसल्येपाशीच राहावं. मी परत येईपर्यंत माझं नाव आणि ध्यान करावं. नामस्मरणामुळं तू माझा वियोग विसरून सुखी होशील. श्रीरामाचे वाग्बाण सीतेच्या हृदयामध्ये भोवले. अश्रुपूर्ण नयानी नयनानी अधोवदन उभी राहिली. पती वियोगाच्या दुःखाने सर्व सुखच हरपलं आणि परमदुःख ओढवलं. दुःखाने कासावीस झाली आणि म्हणाली, आपण राज्यावर बसला असतात तर सर्व सेवकांना सेवा वाटली असती. मी वनात आले तर तो अधिकार मला मिळेल. मी सर्वस्वाने सर्व सेवा आनंदाने करेन. हे श्रीरामा, तू सर्वज्ञ आहेस, माझे मनोरथ पुरवावे. तेव्हा श्रीराम वनवासामध्ये काय काय दुःखे असतात ते सांगतात. आपल्या राज्यातील एकही गोष्ट बरोबर न घेता वस्त्रेसुद्धा टाकून पादत्राणे न घालता जायचं आहे. तू एवढी सुकुमार, तुला वल्कलं घालून सुकोमल नाजूक पायानं पाद पादत्राणे न घालता कशी काय तू चालणार? पायात काटे मोडतील. दंडकार्य दंडकारण्य हे भयंकर कठीण वन असून व्याघ्र, सिंह, रानडुकरे, हिंस्र पशु, मक मगर, सुसरी, कंक, बक पक्ष्यांचे भय आहे. वनफळांच्या वनफळांचा आहार आणि तृषापर्णाची शेज करावी लागेल. तू राजाची लाडकी राजकन्या आणि तुला हे सर्व शीत उष्ण इत्यादी द्वंद्व कसं काय तू सहन करशील? इथं आपण थांबूया. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.